का हो बापा शांते, हा तू म्हणे पोराचं नावाचं स्वयंपाक ठेवतो म्हणे जहागीरपूरले, हा पोराले नोकरी लागली पाहिजे म्हणून कबूल केलं तर तू न कवा ठेवशील हो? हा पोराला नोकरी लागून गेली, हा कवा ठेवशील म्हटलं. तर काय माय असं देवाले पाठ नाही दाखवा लागत एकदा म्हटल्यावर पाठ दाखवाले. हो ना तर करतो बाई करतो बाई करतो बाई करू करू करूनच राहिली. एक वर्ष भेटून गेला त्या गोष्टीले. ह्या वर्षी करतो आणि पुढच्या वर्षी करतो आणि ह्या महिन्यात करतो आणि त्याच्या पुढच्या महिन्यात करतो. काय माय शांते एकच दिवस ठरवायचा वाट पाहिजे देव. माय मला काय म्हणतो, हा मला काय म्हणतो काकी, तुझ्या पोराले म्हणणं ते पोरगच तर ऐकत नाही. त्याले म्हटलं आता करून घेऊ म्हटलं आपण पुढच्या महिन्यात, तर अजूनही काय म्हणते थांब ना म्हणते, अजून म्हणते. सांग बरं. हा आता तू सोंगणी आली म्हणते, कापूस येतच आहे म्हणते जरासा शेवटचा. सांग कामं तर होतच राहणार, तर कामं तर जिंदगीलाच लागले. हा स्वयंपाक करून घेतला ना अंगाच्या अलग झालं नाही काय? काऊन रे बाबा शांत्या, हा काढलं तुला तोंडातून शब्द तर तो पुरा कर मग आता पूर्ण करणं. काकी मी त्याला थेच म्हणून राहिले नाही एवढ्या दिवसाची, ते पोरग किती दिवस झाले अजून गावात नाही आलं सांग. हाव ना बोलावत बोलावत जाणार हो माय. हा त्याच्या आधारानं तुमचं घर झालं, सर्व झालं सर्व झालं आणि त्यालाच तुम्ही बोलावत नाही. हा करून घ्या ना लग्न, औंधाच्या साली करून गिरून घेत असन तर. माय लग्नाचा अजून विचार नाही केला हो बापा. आता जेमतेम तर नोकरीवर लागला बापा, आता घर झालं फक्त. आता स्वतःच्या पायावर अजून बरोबर उभं होऊ दे ना त्याले. हा बरोबर उभं होऊ द्या, तो झाला म्हणा उभा, काही उभा व्हायचा नाही राहिला. हम्म, तरी पण आता थांबून झालं त्याचं एकदम काही वय नाही झालं ना.
नाही नाही एकदम वय नाही झालं आपल्या पोराचं. काय तो पंचवीस वर्षाचा आहे. हा पोराचं लग्न तीस व्या वयात करू शकता. आता नोकरीवर आहे ना तो. हा गव्हर्नमेंट ड्युटीवाल्याला कोण नाही भेटत.
सरकारी नोकरीवर आहे ना, हम्म, होऊ दे ना चाळीस पन्नासचा पोट्टी भेटते त्याले, असे कसे नाही भेटत, भेटते, काय टेन्शन नको घेऊ लग्नाचं. काय गोष्ट करतो माय तू हा कांता? या जमान्यात लोक नोकरी शेत वावर शेत घरी काय आहे पोराचं तेच पाहून राहिले, बाकी काही नाही पाहून राहिले. पोरग कसंही असो ना तिकडे, काही असो, गोर असो, बेडंग असो, ढंग असो, काही असो, गव्हर्नमेंट नोकरीवर असलं का पोरगी भेटतेच त्याले. हा पोरगी पाहिजे तर हिरोनी राहते आणि पोरग पाहिजे तर मग आता तुला जाऊ दे काय म्हणू माय. नाही तर काय आपण पाहत नाही काय आता पाणीपुरीवाले हे ते वाटणारवाले पोरं किती चांगले चांगले राहते ते, हा दिसाले किती चांगले राहते. तेच तर, पण माणसाची मेहनत राहते त्याच्या मांग, माणसाचं रूप नाही राहत. किती काही म्हटलं तर त्या माणसानं नोकरीवर लागायला किती कष्ट केले असन, याच्याशी जोडून राहायची ती गोष्ट नाही का?
हो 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 हे बरोबर आहे काकी तुझं, हे बरोबर आहे.
नाही हा बरोबर आहे म्हणा, त्याच्या मागे तसे ढोर कष्ट राहते. कोणी कोणी बाबा आपल्या गरिबीतून चांगले दिवस आणते. आता पाय ना आपल्याच तर अं, त्या पोरानं आणले नाही काय, माझ्या नातानं आणले नाही का दिवस आणलेच ना. असं आहे तर लग्नाचं काही टेन्शन नाही आहे काकी, भेटते पोरगी, पोरगीचं काही टेन्शन आहे काय? माय नाही तर ठेवली असेल बाबा पाहून ते ना आनंद घरी. <laughs> आजकालच्या जमान्यात तेच चालू आहे, काही सांगता नाही येत. हं, जाऊ दे ना बाबा, आता आणली तर आणली, थोय नोकरीवाली सानन ना, हा नोकरीवाली सानन ना थोय. नाही तर काय जर चालूच आहे आता दुनिया चालू झाले. आणि बाबा कशी येतात त्यानं आणली तेही चांगलं ना, मी करून दिली तेही चांगलं. मला एवढं माहिती आहे, पोरावर एवढा विश्वास आहे मला का तो बरं वाईट तर काही करणार नाही. आनंद संस्कारीच पोरगी आणत, नाही तर मग आणणारच नाही.
हो.
पाय हो, माय गोष्टी गोष्टीत भुलूनच गेली. अं, माया पोरीच्या पोरीचं लग्न आहे ना, अं, यान नाही का हो तुम्ही?
वा वा, कशी गोष्ट करतो हा, कशी गोष्ट करतो. आपल्या घरच्या लग्नात येणार नाही आहे काय? पत्रिका आहे ना आम्हाला, पत्रिकेचं टेन्शन नको घेऊ तू, आहे आम्हाला पत्रिका.
पत्रिका तर मी आणून दिली ती. पत्रिका जरी नसती आणली तरी तुला या लागलं असतं, एक कानाखाली दिली असती आला नसतं तर. नाही हो काकी, येतो ना, तयार गियारी करून ठेवतो ना. क- वेळ आहे ना अजून, दहा पंधरा तारखेला लग्न आहे ना. हा तू जाशील ना आता? हो मी बाई वक वक्तावर जाईन बापा. आणि ती मला पाहुणे येत नाही का ते चिडचिडपणा होते. मी वक्तावर जाईन सांगितलं मी माझ्या पोरीले, सध्याच काही येत नाही म्हटलं मी आता. हो काय? हो बाई, मी नाही काही जास्त जोर जबरदस्ती काही लावली नाही मग तिले. अं, आई मग अं, घर कधी बांधायला काढता आपलं? हा खूप दिवस झाले ना आता, सगळं बरोबर आहे, पैसा पाणी सगळं आहे, मग घर का बरं नाही काढताय बांधायला? हर्षा आता मी काय करू बाई, तूच सांग, सांग मी काय करू. हो ना आई, किती दिवस झाले आता आपण याच याच या घरात राहत आहे. आ आता सर्व गोष्टी बरोबर आहे आपल्या, आता घर बांधून घेऊ म्हटलं. तूच सांग ना, ते सासरे ना तोच तर नाही ऐकत विलास, तर मग आता मी काय, मी तरी काय करू सांग बरं. आई तुम्ही म्हणा ना थोडंसं त्यांना, थोडंसं म्हणा त्यांना, ते माझं ऐकतच नाही आहे. आणि सा सा- बाबांना मी कसे म्हणू तुम्हीच सांगा बरं. आ किती दिवस झाले आता आपले घर बांध नाही नाही बांधता तुम्ही, किती दिवस आपण मातीच्याच घरात राहू? झालं ना सगळं बरोबर आहे आपल्याला, पीक पाणी सगळं होते, सगळं बरोबर आहे, तरी पण मग घर बांधायला इतका उशीर का बरं करतो? बरं बरं तू म्हणतो तर मी एकदा बोलून पाहतो याच्यासोबत आणि त्याच्यासोबत बोलून पाहतो मी, टेन्शन नको घेऊ. हा तेच म्हटलं नाही, खूप दिवस झाले आता मी वाटच बघत आहे, अरे या वर्षी काढते पुढच्या वर्षी काढते, पण हे तर नावच नाही काढत तोंडातून. बरं आता मला त्याच्यात पाय टाकाच लागल नाही काय? हो तेच म्हणता आई. बघा बरं त्या पाटील काकूने किती छान घर बांधलं. आ हो बाई, पाटील काकूची काय गोष्ट सांगू तुले, पाटील काकूच्या घरी चाळीस एकर वावर आहे. तसं आपलंही सगळं बरोबर आहे म्हणा, आपलं काही आपलं तुपलं नाही आहे. यावर्षी पोरांना मायावाल्या असं वावर घेतलं, नोकरीला लागलं तर बिचारं, मग आमचं तर कष्टाचं आहे बापा, काय सांगू तुले. हो पण त्या पाटील काकूले खूप अं, गर्व आहे त्या घराचा नाही का? तेच तर बाई, तू गर्वात गिरवत नाही चढशील ना? नाही बापा आई, असं काहीही विचार नका करू माझ्याबद्दलचा तुम्ही. हो हो ना बाई, त्या दिवशी शांताबाई गेली होती ना तिच्या घरी, तर काय म्हणे ते सुपर नाका तू येऊ का तरी एका म्हणे माझ्या घरात पाय ठेवायची म्हणे, तुमच्यासारख्या लोकांची माझ्या घरात पाय ठेवायची लायकी नाही आहे म्हणे, आणि तुमच्यासारख्या लोकांचे वान बोलवाले माझ्या माझ्या घरी म्हणे जागा नाही आहे म्हणे, तरी पण मी तुम्हाला सांगितलं होतं म्हणे वानाले म्हणे, आणि त्या पोरीने माझ्यासोबत मुजऱ्या केल्या त्या म्हणे. सांग. हो काही मला तर ते काकू सांगत होत्या की न मुजऱ्या केल्या म्हणे रिंकूने त्यांच्यासोबत. मग मुजऱ्या कशाला करावं मोठ्या माणसासोबत रिंकूने तरी? मग बाई तुझ्यासोबत बोलते का ते? हो माझ्यासोबत बोलते, आता मी मागचं अंगण झाडाला जातो ना तर मग बोलते त्या कधी कधी. हो काय बा पाहिजे बापा, अं, आपल्या आबीतच राहायचो. हो हो, मी कुठे त्यांच्या घरी जाऊन बसते, बस आपलं असं दुरून दुरूनचं बोलणं, जेवली काय, झाले का काम, असं तसं बस, बाकी काही नाही. तर त्या दिवशी काय झालं बाई, हे गेले म्हणते तिच्या घरी, तर ते फालतूच्या फालतू बोलून राहिली, फालतूच्या फालतू आपल्या मायले अवकात नाही लायकी नाही असं बोलणार आहे कोणी, ते वानालेच वानाले नुसतं. तर काय व काय तिच्या जीवावर नाही का तिच्या पोरीच्या, तिच्या पोरी नाही भल्ली वरात काढून ठेवली वाटते तिची, ते गेले ती नाही वरात काढली. हो का? हो बाई, बरं झालं काढली म्हणा, ते बाई आहेच तशी सतरंगी. बरं आई मी का म्हणतो, अन चला ना मग कुठेतरी, हा बायांना म्हणा ना कुठेतरी चला म्हणून. आता किती दिवस झाले घरातल्या घरात घरातल्या घरात राहू राहू बोर झाले, हे पण कुठे नेत नाही फिरायला. कुठं चालतं तू, कुठं जायची इच्छा आहे तुझी सांग.
मला आता कुठेतरी देवदर्शनाच्या ठिकाणाला न्या, नाहीतर मग असंच कुठेतरी फिरायला न्या, मला काही पण चालते. बरं तर विचारून पाहा लागन बाई, आता कामधंदे नसेल तर मग चाललं जाऊ आपण, आणि असं कामधंदे तर मग थोडं थांबा लागन. बरं मग आई मी बघा घरी पण नाही राहत नाही हो, मी कामाला तरी येईन पण मला आता घरी करमत नाही हो. बरं बरं पाहू ना, तू कामाला गिमाला नको येऊ हो, फालतूच्या फालतू. आई हाय ना बाई, आता सगळं बरोबर आहे ना, काय कामाला जा लागते हा लेकी बाई ना राय घरीच. बर माय बाई जयाबाई रश्मी कुठं चालली बापा सकाळी सकाळी? अब फिरायला गेलती, मॉर्निंग मॉर्निंग वॉकले गेलती, मॉर्निंग वॉकले. माय रश्मी काय म्हणते हो बाबा हे म म म काय म्हणते बाबा मॉर्निंग काय काय मला येऊन नाही राहिलं काय हो बापा. अव ते मॉर्निंग वॉक म्हणते, मॉर्निंग वॉक म्हटलं तर सकाळी सकाळी फिरायला जाणं त्याला मॉर्निंग वॉक म्हणते. म्याड आपल्याला कुठे समजते माय, पाचवी फेल मी, पाचवी पर्यंत इथं बरोबर गेली नाही बापा, आणि काय येणार आहे हो मले. <laughs> मजाक केली हो मी ना, मला इकडे समजते. आता ते माझ्या पोरांना सांगितलं मला त्या दिवशी, लिहिता वाचता येत नाही म्हणे आई तुले म्हणे, सकाळी उठण्याला काय म्हणते म्हणे, आणि त्याला फिरायला जायला काय म्हणते म्हणे, सांगितलं बापा त्यानं मला. मग सांगितलं तर माझ्या लक्षात राहून गेलं असं. माय मला बी सांगत जाणार बापा, पाय ना माय पोट किती निघालं बाहेर. आ मला या लागते जरा असं कांग हलकं कराले. कुठं माय आपल्याला जाणं होते काय, आ आपल्याकडून जाणं होते काय मॉर्निंग वॉकले फॉकले. आता ते कसं तरी आता आज घरी होतो म्हणून आम्ही गेलो होतो. अव ते मला नाही का जरा शिक्षणाचं काम होतं, भीत सारवायची होती, तर म्हणून रश्मीला घेऊन सकाळी सकाळी गेलती मी. फिरणे होते म्हटलं आणि नाही आणणं होते म्हटलं, नाही तर आपल्याकडून कुठं फिरणं होते माय, वावरात गेलो तिकडेच तर पुरा व्यायाम होते आपला, व्यायाम आले. अगे माय असं होय का ते? हो हो तसं नाही तर काय. पाय बरं बिचारे. अव मी न म्हटलं आता कुठेतरी जाऊ म्हटलं आपण, सध्या तर काम आहे म्हणा, मला होय खोका आलाय आपल्याला, तूर सोंगायला जायचं आहे आणि कापूस चाल जायचं आहे शेवटचा, तर आपण चाललो जाऊ, पहिले तूर सोंगून येऊ आणि मग लागेल तर कापूस चाल जाऊ. पहिले कोणता होका घेऊ काही समजायला येऊन नाही राहिलं मला, आपल्याला जायला लागतं आता कामाले, आणि कुठे फिरायला गिरायला जायचं काही स्वप्न पाहू नका तुम्ही आता. ओके माई बाई कोणाचा होका आला हो बाबा? अहो होका म्हणजे माझ्या नवऱ्यानं सोका दिला ना, जा लागते ना मला तरी घरच्या वावरात म्हटलं दुसऱ्याच्या वावरात जा गेल्यासारखंच नाही आहे काय, मार बाय नवरा माय कातवल्यानं लागते, हेच राहिलं आणि तेच राहिलं काय, जाऊ दे तिकडे. मी म्हटलं तुमचा होका घेतो म्हटलं मी, पैसे दे जा म्हटलं मला कामाचे. <laughs> काय माया हसच आहे पुऱ्या जिंदगीचा. बरं बरं कामाला चाललं जाऊ, त्यात काय, कामाहून आल्यावर मग काय आपले जर पैसेच पैसे राहते, मालामाल राहतो आपण. मग कामं झाल्यावर जाऊ ना कुठेतरी फिरायला जाऊ, पण आता लय दिवस झाले गावातल्या गावात गावातल्या गावात, पाहू एखादा देव देवतीर्थ करू आणि घुमाचं ठिकाण करू. हा हा पाहू ना मग तर पाहू, मग तर मजाच आहे आपली. चल बापा आता घरून येतो आम्ही, कामं गिमं व्हायचे आहे आमचे. माये कामं व्हायचे आहे बिचारे, उठल्या उठल्या आली या गोट्यात, माया घरी कोण नाही आली हो बाबा शेणाले? हा माझ्या घरी तर लागीन तितकं शेण होतं. अव त्या घरचं शेण पण मी म्हटलं तुले लागन म्हणून मी काही नेलं नाही बापा. नाही हो मला खायला लागते बाबा शेण ना मेन, सळा शिपतो का नाही मी शेणाचा, नसता शिपला तुला दिलं असतं शेण. बरं जाऊ दे ना माय, आता जाऊ दे, चलो बापा घरी कामधंदे आपल्याला. हो हो जा ना बापा, मी घरी काम टेकडी नाही आहे, माय मागं लय काम आहे. हो हो येतो मग. हा हो हो या या ये रश्मी. हा हो हो बापा येतो.